वर गेलो तो, वर गेलो तो.
किती वर गेलो बघ.
पाठी बघ, पाठी बघ.
मिळालो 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 रे, मिळालो एक.
पाणी धर धर धर, लवकर धर धर.
अरे दाखव तरी.
हे धने बॅटरी आहे ना. अरे तो धर, तो धर.
त्यांका एक खजानो गावल्यासारखं मासे मिळाले होते आता आणि भरपूर. शैलोबा हातान धरत धरता बिचाऱ्याक जाऊ देत खंय तो.
यो धर, यो धर संदीप, यो बघ येता.
संदीप ये आता. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, malvani viran bazar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज रविवार आणि रविवारची आमची आज पार्टी होती ऋषीच्या घराकडे. तर पार्टी झाली आमची आताच आणि जेवूक बसलेले असतानाच आमचा अचानक प्लॅन झालो की पाऊस भरपूर पडलो, सड्यावर जाऊन बघूया नक्की सड्यावरची आत्ता म्हणजे रात्रीचा सड्यावर काय असता. तर इकडे एक व्हाळा, तर त्या ठिकाणी मोठे मोठे मासे मिळतात. तर ते मासे कसे असतात आणि काय हे अगोदर खूप वेळा पकडू गेलेत आणि बऱ्याच वेळा ह्यांका मिळाले आहेत. तर माका पण एकदा अनुभव घेवचो होतो नक्की कसे मासे मिळतात आणि काय कसे पकडतात कसे आणि मासे कसे असतात ते तुमका मी दाखवते. तर रात्रीचो सड्यावरचो अनुभव तुमका पण नक्की बघूक मिळतलो आणि मजा येतली व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. रात्रीचो सडो कसो असता काय पूर्ण तर तुमका दिसाचो नाही, कारण सगळीकडे काळोखच हा. आणि आम्ही आता त्या ठिकाणी जातो ज्या ठिकाणी आपल्याक मासे मिळतले आहेत. तर बघूया तिकडे मासे मिळतात की नाही आणि दुसरा जर काय मिळाला kurle वगैरे तर ते पण तुमका दाखवण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर व्हिडिओ आपण सुरुवात करूया इकडनं. आम्ही त्या ठिकाणी जातो आणि तुमका दाखवतो नक्की काय आता. इलाईलाच आमका पहिली कुर्ली मिळाली. बघ केवढी मोठी आहे ती. खतरनाक
धरणारो माणूस बघ कोण आहे.
माणूस आपलं डेंजर हा कुर्ली धरणारो. इल्यावर खरे मासे आणि कुर्लेच पकडू. पहिलीच आपल्या कुर्ली मिळाली हा.
उपयोग झाला, चला.
सड्यावरची पहिली कुर्ली हा. आणि सुरुवात झाली आपली. आणि हे खूप आहे ना रे, काय म्हणताय का कोके कोके, हे कोके होता. हे पकडून पण ह्यांची चटणी वगैरे करतात, काहीतरी बनवतात त्यांचा चटणी. तर ह्याची पण एकदम टेस्ट भारी असता. माग गेल्या वर्षी एकदा खाल्लेलं, ह्या वर्षी नाही खाऊ काय मी. भारी असतं ते कोके कोके म्हणतात त्यांका. हेच सोडून देते ते का.
तो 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 मार मार.
हा लावलो.
अरे रे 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 सुटलो, पण हेच काहीतरी असतो. शिट यार, पहिलंच मासो मिळालो पण तो काहीतरी आहे ना सुटान काहीतरी गेलो.
लागलो मग खाली खाली बघ.
त्या तसं धरू का?
अरे तसंच धरू गयो होतोस तू. मस्त मोठं मासो होतो पण उडान गेलो. पहिलंच गावलेलो गेलो. मोठं मासो होतो रे. ठीक आहे, दुसरं बघूया परत ट्राय करून. मिळालो मिळालो,
बघ.
आता टाकतो
बघूया. टाक टाक आहे हे टाक. अरे जाता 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 सोड सोड सोड.
धर धर.
हो.
आणलं.
हा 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 पहिलं एक मासं मिळालो,
तो बघ हातली.
हे घे कुर्ले बाजू बघ
दुसरं पण मिळालो. अरे वा.
तो बघ बघ, ए संदीप हे बघ.
मोठो हा.
हो बघ.
थांब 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 थांब.
तो मार, तो मार आधी.
ते मोड ते धर.
हो बघ, हो बघ, हो बघ.
थांब थांब थांब.
अरे ते बघ जा, तू हडे येऊ नको.
हे धर तरी.
संदीपांचा शेलूक आणला ना तर एवढा दणकट नाही अरे,
संकट नाही रे, लागलोच नाही. हा
मिळत नाही त्याच्यापेक्षा. सुटतं ते, सुटतान जातात.
हे बघ, हे बघ.
बारको आलेलं.
बारके काय तो बघ.
कुर्ली खाऊन टाकली ती. कुर्ली खातली म्हणून मी ती काय
हा.
मार.
थांब रे.
थांब, वागता तुझा. ते बघ मोठे पुढे, ते बघ पुढे बघलं. जायला आणू काय आता जायला.
थांब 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 थांब. आणू काय रे.
हे बघ हे बघ हे बघ,
तो बघ, तो बघ, तो तेका मार, तेका मार, शांत तो बघ.
थांब रे थांब. शांत
तेका मार.
थांब जरा, थांब थांब. जसे मोडू डेंगे.
मोड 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 तुझे डेंगे मोड. बाकी खाऊ शकत नाही.
दे बघूया.
थांब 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 थांब, उभे उभे उभे.
मार आता.
नको थांब, उभं राहा होय तसं लागायचं नाही.
तो बघ तेका.
वाघ कशाला ते दोघांनी.
भरपूर मासे आहेत हे. अच्छा मारे टोपी शे
तो लागलो लागलो.
वागता आता, वागता तो ठेवून बांध, जवळ बांध, जवळ बांधायचा.
सुटान जातात. अरे लागान जातात, मार लात मार आणि वरती टाकते का. तो बघ, तो बघ, तो बघ, तो मेलो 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 आहे घे.
थांब रे, कधी होता ना
खदूळ काय तो तडपडता तो थंयच. येतो येतो यो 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 हा येतो.
कडे.
मग
कसे नाही
काय काढूया? बॉडी काढूया,
धर धर. मी सांगत होता थांब थांब.
बॉडी काढूया,
तर काहीतरी आणू खय होतास तुम्ही रे.
बाबू या धरतो. संदीप सुलूक चांगला अनुभव.
हा दोन दोनच थंय.
धर.
संदीप पकडता, हा संदीप दगडाच्या खाली आहेत त्याच्यामुळे.
बॉडी काढू.
धर धर.
शैल्या त्याच्या हातावर मारशील शेलू. शिट यार, जाळा आणू खया होता.
होय रे, असं बघ.
बाबूक फोन कर.
वर वर आण.
बाबूचं घर आहे ते समोर सड्यावर.
अरे संदीपचा जवळ बांध पुढे.
घुसता रे मासे.
अरे ते ह्याचं दोरो काढतो बघ. हे दोरो काढतो बघ पिशवीचो.
हे धोतर वाकला होता धोंड्या.
आणि जवळ बांध.
तेवढा नाही रे, तो लोखंडी आणू खया होता
हे असा
चला पुढे बॉडी काढूया.
शेलूक. हा दोन मासे मिळाले आहेत मोठे तरी. पुढचं बघूया.
नाही चला दोघांनी.
बॅटरी
आमका परत एक kurle गावली हा, दुसरी kurle आहे. आणि हे काहीतरी गेला तिकडे बिळात बहुतेक.
कुर्ली गेली.
मोठी होती.
तेवढीच आता धरल्यान ती.
हे बघा, ही एका हातात एक आहे बघा. चल एवढं डीप मध्ये जाऊ नको.
कुर्ली या डेंगे डेंगे मासे खाते.
मासे बघूया. हो
मासे झाले.
काय मोठो हा होय रे.
नाही
अरे मासं मिळालं रे.
वरच कसे कसे धरू होय.
ती kurle वर त्यासाठी खत मासे. रानात गेलो काय गेलो.
मोठं होतं रे.
सुरग्यान आता एकदम शर्तीचे प्रयत्न चालू केल्यानं आणि टी शर्ट आपला काढून आता त्याच्यात मासे पकडूचा प्रयत्न करता. बघूया टी शर्टात तरी मिळतात काय.
तिथेच मध्ये टाकून द्यायचं ना.
संदीप तिकडे बोलवतात, बघून येऊया काय.
चला.
आमचे अर्धे मित्र तिकडे तिकडे बोलवतात, बघून येऊया काय नक्की आता. येतो येतो येतो, पायाखाली या तुझ्या संदीप, पायाखाली बघ.
हो ते तीन होते किती रे?
अरे पायाखालचो गेलो तो.
हो अडे गेलो ते.
अरे नाही, हे बघ हे बघ हे बघ हे बघ मागे, हे बघ.
धरलं काय?
अरे हे बघ मागे. अरे हे बघ, हे दोन दोन.
खोल्यात गेलं काय?
अरे हे बघ.
सुरक्या सुरक्या बॉडी दे, सुरक्या बॉडी दे.
धर धर. तू वर ये, वर दाखवते वर.
थांब मारून रे थांब थोडे, थांब पुढे येऊ नको.
पेलू खाय आता.
ये या दे सेलूक दे इकडे थांब. अच्छा अच्छा धरून राह.
त्याच्या हय फडफडता काय ते.
थांब मारू नको, थांब ए, थांब.
धर धर धर.
हो पायाकडे हो
गावलो मेला.
अरे अजून हयाचा मासो.
पायात
हे बघ धरलं. हे बघ हे बघ. हे बघ चलो चलो चलो.
धर धर धर
बघ गेलो.
अरे धर का हातात होईना रे ह्या.
अरे मोठो. अरे मिळालो
हॅलो. होय
अरे तो बाकीचं पाणी खदूळ केलं
मिळालो, इकडे मिळालो, इकडे मिळालो एक. हे बघ हे बघ हे बघ.
धर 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 लवकर धर धर धर.
<laughs> अरे दाखव तरी.
थांब थांब हे धन्या बॅटरी आहे ना.
अरे धर, अरे इथं धर, इथं धर,
पाया खालचो काय गेलो. तू पाठी उडी मार ना.
धर, धर, आधी संदीप संदीप धर.
त्यांका एक खजानो गावल्यासारखं मासे मिळाले होते आता आणि भरपूर.
ए होय रे धर धन्या. थांब थांब वायता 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 भाई वायता.
<laughs>
गपरा गपरा गपरा. हे बघ हे बघ एक
शैलोबा हातान धरत धरता.
धर धर.
शैलाच्या अंगात क्रिशिलो.
तकडे धरूया, तकडे धरूया.
अरे हे मोठे आहेत रे. हे बघ हे बघ,
हाती पुढे येले, हाती पुढे.
सुरग्यान पण हातान धरले.
अरे
जेवलं.
हा मोठो काय हे बघ हे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, वर चिलो, हे बघ, वर चिलो, ए हे बघ, वर चिलो हा. अरे हे बघ,
अरे दाब त्या का धर.
हातान धर, हातान धर.
अरे ह्यो हातात
सोड सोड सोड, हेका धरते मी, सोड सोड, हेका धरते मी, सोड.
तू धरलं धर हे धर हे का मोठ.
अरे हे ह्यो पाय काढ, अरे ह्यो पाय काढ, सांगते पाय काढ म्हणून एका तर काढणार नाही ह्यो.
संदीप धर धर.
थांब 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 खार ना गपरा.
जातलो खाली, जातलो तो खाली जातलो.
त्याला हे बघ हे अरे
कडे जा ना, कडे जा. थांब थांब तुला नाही खाली.
खाली नाही
थांब थांब हकडे मार, हकडे मार. ए बाबू बाबू, ए बाबू ह्या धर, ए बाबू.
<laughs> भरपूरच फडफडतोय तो मासे. अरे वर ढकल ना, पायान मार,
अरे धर
पायान, अरे पायान मार ना. अरे वर उमर वर मार असं पायान.
अरे थांब थांब अक्षय थांब.
धर पिशवी धर.
हे उभं उभं तो बघ गेलाय, तो बघ गेलाय. अरे बॅट रे काय
<laughs> मिळालो. अरे बघ, दोन दोन मासे धरतात. अरे काय नक्की हा काय? उभे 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 उभे.
धर येतो धर पायात.
धर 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 धर.
उघडूनच धरले
ह्यो पण धर, ह्यो पण धर,
कोड घाल.
हे धर, हे धर.
टाक टाक
टाकू टाकायचे कोच तो. हा
धर धर हे बघ, हे
किती उघडूनच धरले टाकू
धर.
गावलो
ह्यो एक फक्त आदिवासी कोणतरी गावलो आमका सड्यावर
बघ वर फडफडता का.
असा.
तो बघ तकडे, तो बघ, तो बघ, तो बघ रे, तो बघ.
अरे होय, तू ये पुढे, आमका दिसलो.
यो बाई आहे गावात. तो
बघ बघ बघ.
धर धर.
हे तू बघ. ये
तो बघ
वा वा वा, धर, शाबास.
तो बाबू एक आता
तोच तो.
<laughs> बाबून काय धरल्यान?
माती
बाबून काय नाही धरल्या ना. kurle मिळाली मोठी हा, बघूया.
दर्शा तुम्ही तुका मोठ्या पाण्यातनं बाहेर काढ.
अरे किती kurle मिळाले? 3-4 मिळाले ना.
हो.
अरेच त्याचे डेंगे मोडता संदीप,
ये आहे ना कडे पिशवी.
धर धर.
पिशवीत टाकता. मासे बघूया कितीशे मिळालेत ते. मासे पण भरपूर मिळालेत. पकड गावलो. अरे वा, कडक भावा. दाखव जरा, दाखव मासो.
अरे हे बघ.
अरे असं असं धरल्या, कॅच घेतल्या तरी पण.
इकडे आहे सगळं वरती.
पकड मारा.
हॅलो.
धर
सुरगो आपलो संसार वेगळो करता रे,
हे ना पिशवी लावायची.
वेगळा वेगळ्या पिशवीत घेता आपला असा. अरे कडक शब काय मेले. होय सांगतोय का तुका मी, आपलो संसार वेगळो करता तो.
येतो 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 हे बघ. येतो येतो बघ, दर्शा येतो पायात.
शैल्याने एकदम त्याका ट्रॅक लावून पकडल्यान. जनशता बा.
हो हो हो
ए ए थांब थांब थांब. ए जनशताब, अरे जनशताब, जनशताब काही गेलो.
अरे पाय दे पाय दे. थांबलंच नाही. तो
संदीपान ते नाव आहे तो पाय देऊनच होतो की काय वरती जनशताब.
थांब थांब.
उभं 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 काय वाया खाली ता.
तो पाठीमागे.
अरे थांब जनशताब.
चल चल चल.
संदीपाक नक्की म्हणूचा काय होता, जनशताब्दीच्या स्पीडने येता तो. मांडवी घे.
हेच गावतरी
त्यांचे सुटले का अकडे येतलेत खाली. भरपूर गावले ह्याच्यात किती बघूया.
हे तरी खूपच.
होय रे असंच बरेचसे.
दोन दोन दाखवते दोन.
अरे हे बघ, होय अजून आहे, अजून एक आहे बघ.
इकडे आधी खाली हो, आधी खाली हो.
आ पहिल्यांदाच पकडलंय हा मासो, पहिल्यांदाच पहिल्यांदाच पकडलंय मासो. अरे त्याच्या आयला
ए खाली ये खडे धर धन्या.
सुरग्या सुरग्या थांब, मी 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 एक.
कोण फिरता धन्या?
अरे बरे पकडूक मिळतात रे मासे.
हो
मी पहिल्यांदाच पकडलंय हा मासो ह्यो. हे बघा
अरे खया
मी पकडलेला मासो. अरे पडलो,
माझ्या पॉईंट
शिट यार गेलो. मासा कुठे गेला? इथेच.
वापर लागतं ना ते.
अरे पडलो पडलो.
पडलो पाय तुझं डोकं मोडलं.
धर पिशवी धर. पहिल्यांदाच पकडलाय मासो.
टाको इसमे, टाको इसमे.
कधी कधी आणलं पिशवी.
अरे
तो ये वो उडी मारे,
हो पाय.
वो उडी मारे. ये बसली मोठा पक्षी.
जर जर उघड. पहिल्यांदाच मासा पकडला मी. थांब शायला, तुका जमाचा नाही, जरा थांब. अरे तिच्या काय असं काय करत? पायाकडे तुझ्या पायाकडे. थांब थांब, तुका जमाचं नाही. थांब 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 रे थांब.
गेलो.
नाही नाही नाही, खेळा काय नाही, पाणी कमी आहे काही.
अरे मेल्या मासे पकडू गये.
काय सांगत?
मजा कशी तू? थांब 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 थांब. आई शप्पथ, थांब सुरक्या थांब. सुरक्या हेका घालवता नाही, सुरक्या घालवता नाही, थांबल्यावर धर मार.
मोठो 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 धरल्यान रे, धरल्यान. मोठो मोठा मासा आहे.
सुरग्यान मोठो मासो पकडला, पॉवरफुल. सुरग्या तुका चटणी हो जायची.
हा अरे तो बघ, तो बघ गेलो. अरे तो बघ गेलो पुढे. कया अरे सांगतोय काय मी गेलो म्हणून पुढे.
गेलो
जनशताब
तो मोडत नाही.
टाक टाक.
व्हिडिओ चालू आहे. यात सांगतो.
बिचाऱ्याक जाऊ देत खंय तो.
जाऊ ना आमचा काय.
तो येतात होत.
यो धर, यो धर संदीप, यो बघ येता.
संदीप येऊ आता एका धर. नको ए, उगाच कशाक मारत.
नको मारू नको, मारूया का?
तुझा काय केलं ना त्यांनी मारू, जाऊन दे बिचाऱ्याक. गेलो तो बघा.
चल आता पुढे जाऊन त्याका
चला
काढे ती काढे सुरग्याची. संदीपान घालवलं.
ए ह्या पत्र्यात जाऊ का धाकड खातो. थंडी खोकलीत ना.
मित्रांनो, सड्यावरचो पहिलो अनुभव आहे मासे पकडूक जाऊचो आणि बराचसा धमाक झाला, कारण या अगोदर कधी गेलेलं नाही. म्हणजे दिवसाचो गेलं आहे बऱ्याच वेळा, आपण गाडी घेऊन गेलेलो आहे. तर आत्ता आम्ही देवळाच्या जवळपास इलो, आम्ही नारायण मंदिराच्या देवळाच्या जवळ इलो, खाली भटवाडीमध्ये. आणि तुमका दाखवते मंदिर इकडे नारायणाचं मंदिर. आणि आता आम्ही पावग्याच्या घराकडे जातलो आणि बघतलो कितीशे मासे आमकां मिळाले आहेत ते. तर या बघा इकडे नारायणाचं मंदिर आम्ही तुमका दाखवते. ह्यो आपल्या समोर दिसता तो नारायण मंदिराचो गेट आणि ह्या वाटेने आम्ही सड्यावर गेलेलो वरती. तर पुढे जाऊन आता बघूया आपण मासे किती मिळाले ते.
मी घराकडे येलो आणि लाईटच गेली या. मांजूर हळूहळू हय बसलेला, हैसून हय असं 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 हळूहळू पुढे येला. धन मासे मोजता किती झाले ते. धना किती झाले तरी? हा 80. ए बाबा माझ्या 80 मासे झाले.
शतक मारतो वाटता.
<laughs> एकमेव माणूस हा आमच्यात हा, एक नंबर व्हायरल करणार एकमेव माणूस हा. जनशताब फक्त.
चाय
चाय होईल बघ.
चायली बघा, आहा कडक.
कडक.
रात्री 1 वाजता चाय.
रात्री किती वाजले?
दीड वाजले.
1:30 वाजले.
1:30 वाजले.
अरे
अरे वा.
अशी कोण चाय करून देत नाही आमका माहिती
1:30 वाजले. 1:30 वाजता चहा मस्तपैकी
म्हणून आम्ही ह्या घराकडे येत असतो.
पिवा रे थोडी थोडी चहा.
तर आई गेलो तर भाकरी घेऊन नको आमका आता.
<laughs>
पळवले.
तर मित्रांनो, संदीपान, आपल्या दर्शन, सुर्ग्यान, शैलो सगळे आणि बाबू पण होतो आपलो. तर सगळ्यांनी आम्ही मिळान 108 मासे पकडलो. सगळे आता मोजलो आम्ही, तुम्ही बघितलाच खाली हे बघा, 108 मासे टोटली सगळे धरलो आम्ही सड्यावर आणि खाली घेऊन इलो. आता उद्या त्याची चटणी करूची का काय, कसे वाटे करतले त्याचे काय ते त्यांका माहिती. तर आम्ही एक फक्त अनुभव घेतलो, सड्यावरचे मासे कसे कसे असतात, मासे कसे पकडतात त्याचा अनुभव घेतलो. 4 का 5 kurle गावले त्या व्हाळात आणि बाकीचे सगळे मासे गावले. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल तर कसं वाटलं तुमका, तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपण असेच भेटू. कोकणातील असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. त्याच्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमका प्रत्येक वेळी बघूक मिळतील. तर पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.